विद्यार्थी मित्रांनो, SRPF गट क्रमांक 20 वरणगावचे अपडेट आपण बघू शकता. आतापर्यंत 23,658 अर्ज आले आहेत. त्यानंतर CP Pune सिटीसाठी आतापर्यंत 20,627 अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही अपडेट 3:30 वाजताची आहे. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती गाईड चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा टॉपिक आहे कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले, तर बघूया लाईव्ह अपडेट्स. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टोटल 11 जिल्ह्यांचे अपडेट बघणार आहेत. त्यामध्ये सुरुवातीला पुणे शहर पोलीस शिपाईसाठी एकूण जागा आहेत 1733 आणि आतापर्यंत अर्ज आले आहेत 23,658 प्लस. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, दुसरे अपडेट बघूया पिंपरी चिंचवड CPसाठी. येथे एकूण जागा आहेत 322 आणि आतापर्यंत अर्ज आले आहेत 3320 प्लस. त्यानंतर बघूया मीरा भाईंदर पोलीस शिपाईसाठी येथे एकूण जागा आहेत 840 आणि आतापर्यंत 10,100 प्लस अर्ज आलेले आहेत. चौथी अपडेट विद्यार्थी मित्रांनो, SP Amravati ग्रामीण, इथे एकूण जागा आहेत 214 आणि आतापर्यंत अर्ज आले आहेत 6300 प्लस. SP Akola येथे एकूण जागा आहेत 161 आणि आतापर्यंत अर्ज 3000 प्लस आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, हे झालं पोलीस शिपाई पोलीस कॉन्स्टेबलसाठी. आता बघूया प्रिजन म्हणजे कारागृहासाठी. एक नंबरला मुंबई प्रिजनसाठी येथे एकूण जागा आहेत 176 आणि आतापर्यंत अर्ज आलेले आहेत 34,000 प्लस. त्यानंतर दुसरं बघूया नागपूर प्रिजनसाठी येथे एकूण जागा आहेत 130 आणि आतापर्यंत 28,000 प्लस अर्ज आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया SRPFसाठी अपडेट. SRPF Varangaon व गट नंबर 20 इथे एकूण जागा आहे ती 291 आणि आतापर्यंत 23,658 अर्ज आले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ही दुपारी 3:30 वाजताची अपडेट आहे. त्यानंतर बघूया SRPF Nagpur गट क्रमांक 4 इथं आतापर्यंत 3900 प्लस अर्ज आलेले आहेत. इथे एकूण जागा आहेत 52 प्लस. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आता चालकचा अपडेट बघूया. CP Pune city चालक पोलीस इथं आतापर्यंत 10,991 प्लस अर्ज आलेले आहेत आणि एकूण जागा 105 आहेत. CP Navi Mumbai चालकसाठी आतापर्यंत अर्ज आले आहेत 9,600 आणि इथे एकूण जागा आहे 445. विद्यार्थी मित्रांनो, ही 3:30 वाजताचीच अपडेट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघितलं कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आलेत. तर आपण असेच व्हिडिओ समोरही चालू ठेवू. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासाठी एक खुशखबर आहे. आपण आपल्या चॅनलवरती लवकरच GK GSसाठी लेक्चर सुरू करणार आहोत. त्यामुळे ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.